आणि परत मी तिथून जात नाहीये, मी अजून तुमच्या समोर तुमची सेवा करणार. आमदाराचा सत्कार होते.
या ठिकाणी मुरबाड विधानसभा मतदार क्षेत्राच्या आपल्या लोकप्रिय दमदार आमदार आदरणीय किशनरावजी कथोरे साहेबांना विनंती, आपण सन्मानपूर्वक या मंचावरती यायचे. आदरणीय भारतीय जनता पार्टीचे गटनेते राजेंद्र घोरपडे साहेब यांना सुद्धा विनंती राहील. संजयजी भोईर साहेब,
मस्त लावून.
सन्माननीय सूरजजी कुठे, रमेशजी सोळशे, महामंत्री संभाजी शिंदे साहेब, शरदजी तेली साहेब आणि उज्ज्वलाताई आंबवडे यांना सुद्धा विनंती राहील आपण मंचावरती यायचं. सर्व कार्यकर्त्यांना विनंती राहील की आपण सुद्धा या ठिकाणी या. सर्व मॅनेजमेंट टीम आपण थोडस या ठिकाणी, तसेच बंटी भास्कर, तेजस राजाराम भास्कर यांना विनंती राहील आपण यायचे. उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय किशनरावजी कथोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या महोत्सवाला भेट देण्यास आहे. महेश जाधव यांना विनंती आपण सुद्धा मंचावरती यायचे. सुधाकरजी जाधव आपण सुद्धा मंचावरती यायचे. प्रेमजी जाधव
ते बघा आता, हे बघ, ते उडवतील बलून, उडवतील बलून बलून. हे बघा, महोत्सवचं बलून उडवतील ते आता मागच्या. हो का? नाही दिसताय तुमच्या लाईव्ह.
या ठिकाणी विशेष सन्मान
पब्लिक बघा, पब्लिक.
हा प्रकाशजी मर्दक, जयवंत शेठ कुठे यांना सुद्धा विनंती आपण मंचावरती यायचे. विशेष सन्मान या ठिकाणी या महोत्सवाच्या दरम्यान आपले सर्वांचे हक्काचे लाडके आमदार या दरम्यान सन्माननीय राजेंद्र धुळे यांना सुद्धा विनंती मंचावरती यायचे. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय. आमदार साहेबांचा ठिकाणी सन्मान होतोय. या कार्यक्रमाचे, या महोत्सवाचे मुख्य निमंत्रक प्रवीण भाऊ राऊत यांचे शुभहस्ते शीतलताई राऊत आणि बाळा राऊत यांच्याही उपस्थितीमध्ये यांचा ठिकाणी सन्मान होतोय. भीम महोत्सव दोन हजार पंचवीस या कार्यक्रम आमदार साहेबांच्या शुभहस्ते होणार आहे. सर्वांना विनंती राहील एकदा जेव्हा या दरम्यान विजयताई राऊत यांना विनंती राहील आपण सुद्धा मंचावरती यायचं. इंदापूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष विजयाताई राऊत. जोर टाळ्या झाल्या पाहिजे. भीम महोत्सव दोन हजार पंचवीस उत्सव नात्यांचा, बहुजनांच्या विचारांचा या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण बघत आहोत. सर्व आज सर्व स्क्रीनवरती आपण एव्ही टाकायची. थोडंसं आपल्याला विनंती आहे की आपण आजचा परत लावायची, परत ऑफ करून परत
गेलं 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 एकदम वरती. ते लाईट दाखवताय घालून, ते लाईट दाखवताय, ते लेझर मारताय हो.
धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहतोय ज्या संविधानामुळे आज संपूर्ण देशाची वाटचाल चालू आहे, त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यांच्या विचारांवरती आधारित
आशिष दादा, भीमोत्सव आहे मोठाच. हे बघ पब्लिक.
सकारात्मक सिनेमा आपल्या समोर श्री प्रवीण भाऊ राऊत हे घेऊन येत आहेत. समाजासाठी समाजाने एकत्र येऊन समाजाची जडणघडण करणं फार महत्वाचं आहे. या सिनेमाचे दिग्दर्शक श्री प्रशांत विलास सोनावणे या तरुणाने हा उत्तमरित्या हा दिग्दर्शित केलेला.